सर्कलच्या आतमध्ये छान मात्र टिपला असेल आणि संपतोय फलंदाजाचा खेळ. आता इथून परत ये जर आपण पाहिलं तर येतो सिर्फ आगाज आहे, अंजाम पुरा बाकी आहे. येणारे चेंडू आहेत आता विजयाकरिता जर आपण पाहिलं
सात बॉल सात.
सात चेंडू मध्ये सात धावा आहेत. विकेट देखील आला आणि डीजेला देखील संधी मिळते. Yes come on D J, thank you D J master. आता रणसंख्या जर आपण पाहिलं तर ट्वेंटी फाय पंचवीस धावा फलकावरती लगावल्या गेल्यात. एक पूर्णांक पाचचा खेळ संपुष्टात आला. इनसाइड आउट खेळलाय, क्षेत्ररक्षक विखुरले गेल्यात. गॅप आहे खूप मोठा. हंप सिग्नल welcome four, चार चौकार. Thank you D J master. अगदी आता दोन पूर्णांक शून्यचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आला. रणसंख्या जर आपण पाहिली तर एकोणतीस धावा फलकावरती. येणारे सहा चेंडू आहेत आणि विजयाकरिता दोन धावा आहेत. दोन पुढे तीन पाहिजे असतील ना? बत्तीस ला विन आहे ना?
बत्तीस टू तीन पाहिजे.
सहा चेंडू आहेत, तीन धावा आहेत. मॅच ऑन आहे, गेम ऑन आहे. अगदी आठवतंय रायगड प्रीमियर लीग नुकतीच संपन्न झाली आहे. तर Raigad premier league N D warriors Alibag खऱ्या अर्थानं टेनिस विश्वातील खूप मोठं नाव, अर्थातच भूम भूम माट्या हा खेळाडू खेळत असताना खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं ना तर सहा चेंडू डिलिव्हर करत असताना अक्षय पाटील या खेळाडूंना जो कारनामा रचला, सहा चेंडू मध्ये एक धाव न निघताना देखील आपण पाहिली आहे. म्हणून सांगतोय क्रिकेटचा खेळ आहे, क्रिकेटचा पटला आहे. क्रिकेटच्या सत्रावरती असं एकही बाकीत नाही आहे ज्यानं मात्र विजयाची शाश्वती दिली आहे. पहिला बॉल, पहिला ball away from the body, शरीरापासून दूर ठेवला.
लेगस्टिकला लेगस्टिकला मिस करतोय चेंडू. अतिरिक्त धाव फलकावरती वधारते. आता रणसंख्या जाऊन पोहोचते एकोण तीस. तीस धावा झाल्या ना?
ना वाईट नाही दिला ना.
येस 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 शफल झाले, शफल झाले. मात्र पंचांचा निर्णय अद्याप कोणताही आला नाहीये. अर्थातच निर्धाव चेंडू आहे. यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावतोय. पाच चेंडू आहेत आणि तीन धावा आहेत.
हा बोल सनी. अरे माझा नंबर तोच आहे, तो काय रघु काय लागते.
यावेळेस मात्र अगदी शरीरापासून दूर ठेवलाय. लोअर फुलटा चेंडू आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न. पंच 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 तटस्थ भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. येस येस लेग बायच्या स्वरूपात एक धाव अर्जित होत्या. आता तीस धावा फलकावरती वधारतात. येणारे चार चेंडू आहेत आणि विजयाकरिता दोन तीन धावा आहेत. दोन धावा. दोन पूर्णांक दोनचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आला. अजूनही दोन धावांची गरज आहे. एक बाजूला आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं सालविंडी देवलाची वाडी, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय संघ अर्थातच ताम्हणे करंबे. या दोन संघाच्या दरम्यान हे द्वंद्व सुरू आहे. तुला शेवटची मॅच आपल्या भेटीला येते या स्पर्धेमधील. यावेळेस देखील जोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न. अगदी क्रिकेटच्या पटला ते सौंदर्य मादक फटका दाखवणारा अनोख्या स्टाईल मध्ये बाक जर आपण पाहिलं ना तर स्वीपर कव्हर सीमा पार आणि विजयाचा शंखनाद फुकणारा हा चौकार विजय संघ ठरलाय. अर्थातच जर आपण पाहिलं तर टीम ताम्हणे करंबे आणि मॅच समरी आपल्या समोर योगेश मात्र नऊ चेंडू फेस करतात बावीस आणि परेश दोन चेंडू आठ धावा, जिगर मात्र चार चेंडू तीन.